तर एकदम झटपट अशी आपली रसरशीत आणि मौसूद दाणेदार अशी लापशी तयार आहे. तर पहा किती सुरेख कलर आला आहे आणि टेस्टला पण भारी झाली आहे. तर नवीन वर्षाची सुरुवात आपल्या परंपरेनुसार करूया. चला तर नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या रेसिपी चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष सगळ्यांना सुखाचं, समाधानाचं आणि आरोग्यदायी जावो ही प्रार्थना. तर आज आपण आपल्या परंपरेनुसार नवीन वर्षाची सुरुवात करतोय. कुठल्या पण वर्षाची सुरुवात आपल्या परंपरेनुसार ही गोडाधोडाने केली जाते, त्याच्यामुळं आपण आज गोड रेसिपी करणार आहोत. तर आजपासून जे ज्या रेसिपी ज्या ज्या रेसिपी आपल्या चॅनलवर दाखवल्या जातील त्या त्या सगळ्यांची रेसिपी आणि त्यासाठी लागणारं साहित्य, कृती सगळं काही आपल्या चॅनलवरती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मराठीमधून तुम्हाला पाहायला भेटेल. आतापर्यंत नव्हतीच रेसिपी आणि असली तरी इंग्लिशमधून असायची. तर आजपासून नवीन वर्षाची सुरुवात आपण करतोय. तर मराठीमधून रेसिपी तुम्हाला पूर्ण कृती आणि साहित्यासहित आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असेल, त्यामुळे नक्की जाऊन पहा. तुम्हाला खूप सोपं जाईल आणि पटकन करणंही होईल, लक्षात येतील सगळ्या गोष्टी. त्याच्यासाठी हा आटापिटा. तर तर चला तर मग नवीन वर्षाची सुरुवात करतोय, परंपरेनुसार गोडाधोडाने करणार आहोत. तर मराठी परंपरेनुसार लापसीने आपण सुरुवात करतोय. चला तर मग लापसीची रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण लापसी बनवणार आहोत. तर लापसी बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाच्या दोन गोष्टी लागणार आहेत, ते म्हणजे गूळ आणि लापसी म्हणजे दलिया. हे गहू असतं भरडलेलं, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही. तर हे लागणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला लागणारे बाकीच्या गोष्टी जसं ड्रायफ्रूट्स किंवा खोबरं, त्याच्यानंतरून सुंठ या गोष्टी. तर काय काय लागणार आहे आपल्याला, खोबरं किंवा ओलं खोबरं किंवा सुकं खोबरं त्याचे काप करून, त्याच्यानंतर ड्रायफ्रूट्स, इथे मी काजू घेतले, त्याच्यानंतर मनुके, बदामसुद्धा ॲड करू शकतात, चारोळ्यासुद्धा ॲड केल्या जातात. सुंठ, सुंठ हा पचण्यासाठी वापरला जातो, म्हणजे पचायला जरा हलकं जावं यासाठी. आणि सुंठ व्यतिरिक्त तुम्ही बडीशेपची पूडसुद्धा वापरू शकता. तर दोन्ही वापरलं तरी चालतं, बडीशेपची पूड मात्र ऑप्शनल असते. आणि त्याच्यानंतर आपल्याला तूप लागणार आहे. फक्त दलिया फ्राय करण्यासाठी तुपाचं प्रमाण हे लापसीमध्ये खूप कमी वापरलं जातं. चला तर मग लापसी बनवायला सुरुवात करूया. तर लापसी बनवण्यासाठी मी इथं कढई घेतली आहे. कढईमध्ये तूप टाकायचं. आता लापसी बनवण्यासाठी ॲटलीस्ट फक्त एक ते दोन चमचा तूप लागतं, जास्त काही लागत नाही. त्याच्यामुळे तेवढंच तूप घ्यायचं, कारण कमी तुपात सुद्धा छान लापसी होते, एवढं लक्षात ठेवा. खूप तुपाची काही गरज नाही, जस्ट परतल्या जावी, ती पांढरट पडावी एवढाच उद्देश असतो त्याचा, त्याच्या व्यतिरिक्त काही नसतो, म्हणजे फुलावी एकंदरीत. चला तर मग आता तूप पण व्यवस्थित गरम होत झालंय आपलं, तर लापसी भाजून घेऊया. तूप व्यवस्थित गरम झाले की तुपात लापसी टर्न करायची, व्यवस्थित व्हाईट होऊ द्यायची. चला तर मग भाजून घेऊया. तर ही कंटिन्युअसली अशी हलवत भाजून घ्यायची, पांढरी पडली पाहिजे लक्षात ठेवा. जेव्हा तुम्ही तुपात लापसी टाका ना तर तिचा गव्हाळ कलर असतो, पण जेव्हा तुमची लापसी व्यवस्थित भाजली जाते दलिया व्यवस्थित भाजला जातो तेव्हा तो पांढरट दिसतो. तर चला भाजून घेऊया. एक पाच मिनटं तरी लागतात दलिया व्यवस्थित भाजायला. गॅस बारीक करायचा. गॅ बारीक गॅसवर जेव्हा तुम्ही lapsi भाजता तेव्हा lapsi व्यवस्थित फुलते. मोठ्या गॅसवर भाजली की ती करपल्यासारखी होते. चला तर मग मी भाजून घेते. तर इथे lapsi एकदम व्यवस्थित भाजून झाले. तर तुम्हाला वेगळे पण थोडंसं दिसत असेल. मगाची lapsi ही गव्हाळ कलरची होती, आताची पांढरी शुभ्र आहे. तर जेव्हा lapsi तुम्ही भाजता त्या टायमाला गरम पाणीच टाकणं महत्त्वाचं असतं, एवढं लक्षात ठेवा. जो आपण शिऱ्याला नियम वापरतो तोच लापसीला सुद्धा वापरला जातो. तर lapsi गरम आहे तर गरम पाणीच वापरलं गेलं पाहिजे. तर मी इथं खळखळतं उकळतं पाणी टाकतेय. कमीत कमी आपल्याला आपली जेवढी lapsi होती, म्हणजे इथं माझ्याकडे एक वाटी lapsi होती, तर आपल्याला तीन वाटी पाणी लागणार आहे lapsi शिजवण्यासाठी, हे लक्षात ठेवायचं. थंड पाणी बिलकुल नाही टाकायचं, lapsi व्यवस्थित शिजणार नाही. त्याच्यामुळे गॅस बारीक करायचा आणि lapsi शिजवून घ्यायची. आता टोटली आपल्याला तीन वाट्या किंवा तुम्हाला गरजेनुसार कमी जास्त पाणी लागतं, एवढं लक्षात घ्या. तर मी इथं जवळजवळ अडीच वाटी पाणी ओतलं आहे, दोन वाटी आणि त्याच्या थोडंसं वरती. तर ही lapsi आता व्यवस्थित व्यवस्थित फुलेपर्यंत शिजवून घ्यायची. आता ताट झाकायचं आणि lapsi व्यवस्थित शिजवून घ्यायची. त्याच्या आधी ह्याच्यात कोणत्याच गोष्ट टाकायची नाही. हवं असेल तर म्हणू की तुम्ही जेव्हा lapsi परततात त्या टायमाला टाकले तरी चालतात. चला तर मग मी lapsi शिजवून घेते. तर हे ताट झाकून आपण शिजवून घेतलंय. कमीत कमी दहा मिनिटं लागतात, दहा ते पंधरा मिनिटं इनफ होतात. गरज असेल तर तुम्ही परत पाणी टाकू शकता आणि शिजवून घेऊ शकता. खरं तर तुम्ही जेव्हा कुकरमध्ये करता तेव्हा एक शिट्टीमध्ये इनफ होते. परत पाच मिनिटं तुम्हाला बारीक गॅस करून ठेवायला लागते lapsi, त्याच्यात व्यवस्थित शिजली जाते. कढईमध्ये मात्र दहा ते पंधरा मिनिटं तुम्हाला ठेवायला लागते, व्यवस्थित शिजली का बघायला ब वाट पाहावी लागते दहा ते पंधरा मिनिटं. तर आता मी ताट काढले आणि पहा कशी दिसते. तर मला प्रॉपर शिजल्यासारखी वाटते lapsi. तर आता काय करायचं, व्यवस्थित भाजून घेतली ना lapsi व्यवस्थित शिजली जाते. तर आता काय करायचं, हलवायची. आता मला वाटतीये तरी व्यवस्थित शिजल्यासारखी, दाणा घ्यायचा आणि प्रेस करून बघायची. गरज असेल तर आणखी गरम पाणी टाकून शिजून घेतली तरी चालते. आणखी आपण ह्याच्यात गुळाचं पाणी ॲडसुद्धा करणार आहोत, एवढं लक्षात ठेवा. त्यानुसार तुम्हाला ही lapsi भाजून घ्यायची असते, म्हणजे शिजवून घ्यायची असते. आता lapsi व्यवस्थित शिजून झाले तर दुसऱ्या साईडला मी एका पातेल्यात पाणी ठेवलंय आणि पाणी व्यवस्थित गरम झालेलं आहे माझं. त्या टायमाला आपण ह्याच्यात गूळ टाकतोय, जो एक वाटी होता तो. तर टोटली तीन वाटी पाणी lapsi शिजण्यासाठी लागतं. एक वाटी जर तुमची lapsi असेल, जेवढी lapsi आहे त्याच्या तीन पट तुमचं पाणी लागतं. तर दोन वाटी आपण शिजताना टाकलं होतं किंवा अडीच वाटी टाकलं होतं. गरज असेल तर मध्ये आधी पाहून तुम्ही ॲड करू शकता. जर कुकरमध्ये लावली तर ह्याची गरजच पडत नाही, पुरेसं पाणी टाकलं तर व्यवस्थित शिजली जाते. तर आता गुळाचं पाणी आपण बनवून घेतोय.
तर मी इथं सगळा एकच्या एक वाटी गूळ टाकलाय, एक वाटी पाणी घेतलंय आणि त्याचे व्यवस्थित आपण हा गूळ आता मेल्ट करून घेणार आहोत. पाक बनवायचं नाहीये, जस्ट विरघळून घ्यायचा आहे. हलवत हलवत विरघळून घेतला तरी चालेल. आपल्याला नुसतं गूळ विरघळला पाहिजे, ह्याच्या व्यतिरिक्त आपल्याला ह्याच्यात काही नकोय. तर चला मी हे करून घेते. आता इथं माझं गूळ व्यवस्थित मेल्ट झालाय. आता आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. चला तर मग आता आता इथं आपल्या व्यवस्थित लापसी शिजली आणि आपलं गुळाचं पाणी सुद्धा एकदम व्यवस्थित झालंय. तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, गुळा गुळाचं पाणी ॲड करायच्या आधी किंवा गूळ ॲड करायच्या आधी लापसी व्यवस्थित शिजली पाहिजे. इन केस लापसी जरा तरी कच्ची असेल आणि तुम्ही टाकलं गुळाचं पाणी तर आणखी रट होते लापसी, एवढं लक्षात ठेवा. आणि पूर्ण ती न खाण्यायोग्य होते, त्याच्यामुळे लापसी व्यवस्थित शिजली पाहिजे गुळाचं पाणी टाकायच्या आधी, हे लक्षात ठेवा. तर हे मी सगळं किंवा जेवढं लागतं तेवढं गुळाचं पाणी तुम्हाला ॲड करायचं. एक वाटी लागतंच लागतं, तर तेवढं ॲड करायचं. आणि आता हे परत एक पाच मिनटं व्यवस्थित शिजवून घ्यायची. आता या टायमाला तुम्ही ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता हवे असतील तर, नाहीतर अशीच शिजवून घेतली तरी चालते आणि परत ड्रायफ्रूट्स ॲड केले तरी चालतात. चला तर मग हे झाकण ठेवते मी. आता झाकण ठेवून एक आणखी पाच ते सात मिनटं असं शिजवून घेणार आहे, जोपर्यंत लापसी पूर्ण गुळाचं कलर घेत नाही, गुळात गुळाचं पाणी त्या लापसीत शिरत नाही तोपर्यंत. आता लापसीमध्ये गूळ टाकून दहा मिनटं झाले, आता आपण काढून पाहणार आहोत. थोडीशी रसरशीत ठेवायची, जशी जशी थंड होते तसं तसं थिकनेस येतो, त्याला एवढं लक्षात ठेवायचं. आणि बाकीच्या गोष्टी आता आपण ॲड करणार आहोत. तर इथं पहा लापसी व्यवस्थित रसरशीत झाली आहे, व्यवस्थित कलर आला आहे तिला. तर आता मी हलवून घेते व्यवस्थित. तर पहा एकदम रसरशीत आहे आणि चिटकली वगैरे नाही आहे खाली, व्यवस्थित गूळ पूर्ण लापसीत शिरलाय. आणि मी तुम्हाला सांगितलं ना की ज्या पद्धतीने लापसीमध्ये एक वेळेस पाणी जास्त चालतं पण कमी चालत नाही, तर ही गोष्ट लक्षात ठेवायची. कारण लापसी काही ठिकाणी ही थोडीशी जरी ठीक असली तरी ती गुळाने रसरशीत असते आणि काही ठिकाणी ती पातळ असते. विशेष करून जेव्हा आपण धार्मिक ठिकाणी जातो तेव्हा हा बदल असतो थोडाफार. चला तर मग आता बाकीच्या गोष्टी ॲड करून घेऊया. तर मी इथं ओलं खोबऱ्याचे काप आहेत, सुकं खोबरं घेतलं तरी चालेल, तर मी ते ॲड करते. त्याच्यानंतरून इथं माझ्याकडे मनुके आहेत ते ॲड करते. त्याच्यानंतर माझ्याकडं इथं काजूचे तुकडे आहेत ते ॲड करते. मनुके तुम्ही आधी ॲड केले तरी चालतील. हे ॲड केलं की आपण आता सुंठची पावडर आहे, सुंठच्या पावडर व्यतिरिक्त तुम्ही सुंठची पावडर ही टाकतातच टाकतात, स्किप केली तरी चालू शकते तुम्ही खाणार असाल तर, पण जिथं जिथं तुम्ही खाल तिथं तिथं सुंठची पावडर टाकली जाते. तर सुंठची पावडर आणि सुंठच्या पावडरीच्या व्यतिरिक्त बडीशेपची पावडर किंवा बडीशेप ओबडधोबड कट करून टाकली जाते, एवढं लक्षात ठेवा. आता ह्या सगळ्या गोष्टी हलवून घ्यायच्या व्यवस्थित आणि आणखी एक दोन मिनटं हवं असेल तर ताट ठेवून, गरज नसेल तर ताट न ठेवता शिजवून घ्यायची. एक दोनच मिनटं, रट नाही होऊ द्यायची आपल्याला, रसरशीतच ठेवायची, एवढं लक्षात ठेवा. दोन मिनटं झालेत आणि आपली लापशी तयार आहे. चला तर मग काढून घेऊया. चला तर आता लापशी आपण काढून घेऊया. तर मी तुम्हाला काढून दाखवते लापशी कशी झाली आहे. तर एकदम रसरशीत होते, खूप सुंदर लागते आणि नवीन वर्षाची सुरुवात करण्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. तर पहा, एकदम फुललेली पण आहे, रसरशीत पण आहे आणि व्यवस्थित मिळून सुद्धा आलेली आहे. तर हे पहा, मऊसूद झालेली आहे. चला तर सर्व लापशी मी अशीच काढून घेते. तर एकदम झटपट अशी आपली रसरशीत आणि मऊसूद दाणेदार अशी लापशी तयार आहे. तर पहा किती सुरेख कलर आला आहे आणि टेस्टला पण भारी झाली आहे. तर नवीन वर्षाची सुरुवात आपल्या परंपरेनुसार करूया. चला तर
तर तुम्हाला आजची आपली लापसीची रेसिपी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला आपल्या चॅनलमध्ये झालेला बदल म्हणजे पूर्ण रेसिपी मराठीमधून कशी वाटली हे सुद्धा आम्हाला सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.